जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव 15 मार्च 2019 पाहूया. सुरुवातीला जालना बदनापूर आवक आहे 151 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5350 रुपये. अमरावती आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5700 रुपये. सिल्लोड आवक आहे 4890 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5800 रुपये. सावनेर आवक आहे 3200 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5650 रुपये. परतूर आवक आहे 328 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5600 रुपये. राळेगाव आवक आहे 5000 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5750 रुपये. राजुरा आवक आहे 976 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5650 रुपये. परभणी आवक आहे 2020 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5800 रुपये. उमरेड आवक आहे 224 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5700 रुपये. मनवत आवक आहे 4000 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5790 रुपये. काटोल आवक आहे 309 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5500 रुपये. किल्ले धारूर आवक आहे 704 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5725 रुपये. मारेगाव आवक आहे 648 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5650 रुपये. चिमूर आवक आहे 329 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5700 रुपये. पुलगाव आवक आहे 2520 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5751 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.